Hello friends, welcome to my new vlog. तर इथे आता श्रावण सुरू होणार होता म्हणून शिवात्मजा आणि शिवात्मजाचे पप्पा cutting साठी आले होते. मिनी व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. आणि इथं शिवात्मजाची मस्त cutting सुरू आहे. न रडता तिने cutting करून घेतली, ते पण एका आटीवर की आईस्क्रीम खायची म्हणून. तर बघा इथे शिवात्मजा कशी मस्त शांत बसली आहे. आणि हा व्हिडिओ मला पोस्ट करण्यासाठी थोडं लेटच झालं, कारण बाकी ऑफिसच्या कामाचा पण खूप लोड होता, त्यामुळं पोस्ट करायला लेट झाले.
ऐसा गोल नहीं आएगा क्या? खूपच छान करतात काका, है ना? काका खूप छान करतात ना शिव?
किती छान झाले.
शिव खूप क्यूट दिसते आता.
काकांसाठी आम्ही किती दिवस थांबलोय ते केस कट करायला.
आप नहीं थे बीच बीच में आ रहे होंगे. खाली बघ, खाली बघ. हा, व्हेरी गुड. बघा किती छान cutting केली. भांग पाड आधी, भांग पाड.
भांग पाड काका, भांग पाडतो हो, कसा भांग पाडायचा सांगतात बरं का काका.
बघा पुढं आलं मग जादा बिदा वाटतंय.
कमी जास्त असलं तर बघा. है ना? हा.
ते खोल आहे.
मला दोघांना
ते पण नाही म्हणले का?
मग आता कसा दुखतोय ना.
आणि इथं शिवात्मजासाठी आईस्क्रीम घेतली, पण तिला कंट्रोल झालं नाही म्हणून तिने खालीच पार्किंगमध्ये आईस्क्रीम खाऊन घेतली.
शिव. काय करते ग? वाजवते. cutting छान झाली का तुझी? cutting कशी झाली शिव? काय करते शिव? काय करते तू?
आणि इथं राहून राहून ती आरशासमोर जाते आणि बघते की cutting कशी झाली आहे, कारण याच्या आधी ती cutting करण्यासाठी खूप रडायची आणि ह्यावेळी ती अजिबात रडली नाही.
बघते का कशी दिसते शिव? छान झाली का cutting शिव? आवडली तुला? शिव हा म्हणली.
एकदम गुड गर्ल सारखी तिने cutting करून घेतली आहे.
एक नंबर तुझी कंबर टिकी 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 शिकी शिकी टिकी टिकी टिकी.
चाल शेकी शेकी. कोणतं गाणं म्हणते तू?
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up, up, oh, the rain so high, like Diamond in the sky.
Johnny Johnny म्हण.
Johnny, Johnny, Baba, eating sugar, no Papa. Telling lies, no Papa. What? Open his mouth, ha ha ha. ठीक आहे. Kita sama Johnny pai nai. Ketilot menang kita pita pai nai.
आणि आता श्रावण संपायचं आहे म्हणून शिवात्मजाच्या पप्पांनी नॉनव्हेज ऑर्डर केलं होतं.
किती छान गाणं म्हणते.
तर शिवला काही द्यायचं नव्हतं, तिला ऑलरेडी ऑमलेट खाऊ घातलं होतं, पण तिने ते बघितल्यानंतर ती काय ऐकत नव्हती, म्हणून तिला दिलं टेस्ट करण्यासाठी.
काय खाते शिव? चिकन लॉलीपॉप आवडला का तुला?
तर तिला ते खूपच जास्त आवडलं आणि ती बघा इथं तिच्या पप्पांसोबत कशी मस्त आनंद घेते ते लॉलीपॉपचा.
आवडला? कसा आहे? कोणी दिला?
काकानी हातामधल्या काकानी.
हॉटेलमधल्या काकांनी? छान आहे का? तुला आवडली टेस्ट?
हो.
ओके, खा मग हा.
आणि आता नेक्स्ट डेला दीप अमावस्या होती म्हणून सगळे दिवे एकदम मस्त असे धुवून घेतलेले आहे स्वच्छ करून. आणि नंतर संध्याकाळी अशी मस्त अशी पूजा केली आहे आणि शिवात्मजाला पण औक्षण केलं आहे, कारण असं म्हणतात की दृष्ट काढण्यासाठी किंवा वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी हे म्हणजे लहान मुलांचं औक्षण करतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हे चटका बसून. नाही नाही, इकडे बघ शिव.
Thanks for watching. Bye.
ओ माझा फुंडला.
कोणतं गाणं म्हणते शिव? हो का? ओके. बाप्पा केला का? हम्म.